आणि दोन्ही बाजूचा जो शुद्ध लक्षांश आहे म्हणजे तत्त्वम असी, याच्यात जो तत् परमात्मा हा लक्षांश आणि तत् म्हणजे व्यापक जगत, या व्यापक जगतामध्ये त्याच्या अंतर्यामी असणारा परमात्मा, त्याच्या बुडाशी असणारं अव्यक्त परमात्म तत्व हे तत् या शब्दाचा लक्षांश आहे. आणि त्वम या शब्दाचा वाच्यार्थ तू म्हणजे देह आहेस. जेव्हा सद्गुरू शिष्याला तेच तू आहेस असं सांगतात तेव्हा तो देहाने त्यांच्या समोर बसलेला असतो, तो मनाने ते ऐकत असतो, तो आपल्या तर्काने ते समजून घेत असतो. पण हा देह, मन आणि तर्क म्हणजे बुद्धी हा वाच्यांश असून ते समोर बसलेल्या शिष्याचं खरं स्वरूप नाहीये. सद्गुरू ज्याला त्वम म्हणजे तू परमात्मा स्वरूप आहेस असं म्हणतात तो देह नाही. देह हा वाच्यार्थ आहे आणि त्याचा लक्षार्थ देह मन बुद्धीच्याही बुडाशी अधिष्ठानभूत असणारं शुद्ध चैतन्य, जीव चैतन्य किंवा कूटस्थ म्हणजे गुप्त रूपाने, कूट रूपाने, आत चैतन्य रूपाने असणारं चैतन्य. समर्थ असं म्हणतात की शुद्ध लक्षांशे आपण वस्तूच आहे.